हे एक सांस्कृतिक शहर आहे. देश विदेशी नागरिक या ठिकाणी पुणे शहरात गणेश उत्सव पाहण्यासाठी येत असतात. त्यामध्ये धनकवडी हे उपनगर या भागामध्ये गेले तीन वर्षापासून अकरा मंडळांच्या माध्यमातून सार्वत्रिक मिरवणूक ही काढली जाते आणि यामध्ये यावर्षी तिसऱ्या वर्षीचं आकर्षण आदिवासी संस्कृती जतन रथ आहे. खरं तर नुसता जतन रथ या ठिकाणी काढलेला नाहीये, तर प्रत्यक्षात आदिवासी लोक या ठिकाणी येऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आहेत, या ठिकाणी नृत्य सादर करणार आहेत. हे एक मुख्य आकर्षण आहे या मिरवणुकीचं. या निमित्ताने पुणे शहरासारख्या शहरामध्ये त्यांना आपली कला सादर करण्याची संधी निर्माण होत आहे, तसेच त्यांना रोजगारही या माध्यमातून मिळत आहे. आणि गणेश उत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
माझं नाव रमेश रगतवान, आदिवासी संशोधन संस्था पुणे इथं कार्यरत होतो. तेव्हा काम करताना महाराष्ट्रातील जेवढे आदिवासी आहेत त्यांचे विविध नाच होते, त्यांना प्रमोट करण्यासाठी त्यांना भारतभर फिरवायचं आम्ही ध्येय घातलं होतं. पुण्यातच पहिल्यांदाच असं घडलं का बरे अकरा गणेश मंडळांनी एकत्र येऊन त्यांची एकत्र मिरवणूक काढली आणि विविध भागातल्या आदिवासी कलापथकांना त्यांनी बोलवलं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील पालघर, जव्हार, डहाणू, नंतर नाशिक, सुरगाणा, अकोले, भंडारदरा, जुन्नर या विविध भागातून विविध जमातीचे पारंपरिक नृत्य घेऊन आदिवासी बांधव आले. या पुणे शहरात हे पहिल्यांदाच घडलं आहे का कुणीतरी असा सहभाग घेऊन आम्हाला मोठ्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं आणि भविष्यात भारताची एकात्मता राखण्यासाठी सर्व आदिवासींची विविध पथके या गणेश मंडळांनी बोलवावीत, मी अशी विनंती करतो. आदिवासींची कला खूप महान आहे, परंतु शहरातल्या नागरी वस्तीतल्या लोकांना ती माहीत नाही. त्यांना व्यासपीठ देण्यासाठी आपल्या जगताप साहेबांनी पुढाकार घेऊन अकरा मंडळांच्या याच्यामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं. त्याबद्दल सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं मी मंडळाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आजच्या या कार्यक्रमाला कुठले कुठले आदिवासी आले होते?
आजच्या या कार्यक्रमाला भंडारा भंडारदरा अकोले इथून गांगडबाबा पथक ढोलनाच हे आलेले आहेत. त्यानंतर पालघरमधून राजेंद्र महाले यांचं साखरशेतचं तारपा नृत्य आहे ना. त्यानंतर सुरगाणा कळवण तालुक्यातून पावरी नृत्य आलेले आहे. त्यानंतर जुन्नरमधून ढोल नृत्य आलेलं आहे. अशी चार पथकं सहभागी झालेले आहेत आणि भविष्यात समारोपाच्या कार्यक्रमामध्ये विसर्जनाच्या मिरवणुकीत अजून पथकांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. फार अल्पसात वेळ मिळाल्यामुळं आणि पाऊस जास्त आल्यामुळं आमच्या आदिवासी पथकं येऊ शकली नाहीत. निमंत्रण आहे, नाचायचं आहे, पण खूप वेळ कमी आहे आणि या सर्व गडबडीत पुढच्या भागात आपण विसर्जनाच्या मिरवणुकीत
बरं, अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन शहराच्या अ, आदिवासींचं काय बेनिफिट होणार आहे, काय फायदा होणार आहे?
हा आदिवासींचं बेनिफिटसाठी आले नाही, ते संस्कृती जतन करण्यासाठी आलेले. आदिवासी महान संस्कृती, त्यांचे नृत्य, कला कोणतेही हावभाव न करता त्यांची पारंपरिक कला दाखवण्यासाठी आलेले.